नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर चिल्ड्रन्स डे होऊन गेला आणि त्या दिवशी मी बनवलेला होता केक. तर त्याच केकची मी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर अशा प्रकारचे हॅपी बिस्किट पुडे चार आणलेले होते मी, दहा रुपयाला एक मिळतं. ते सर्व मिक्सरमध्ये टाकले, छानपैकी त्यांची बारीक पावडर करून घेतलेली आहे. बघा, अतिशय साधा सोपा केक आहे, अजिबात त्याच्यासाठी जास्त मेहनतीची पण गरज नाही आणि शिवाय मुलंसुद्धा खुश होतात की केक खायला मिळाला आपल्याला. तर बघा, पेस्ट करून झालेली आहे. मी तुम्हाला पुन्हा दोनशे पन्नास एम एलच्या कपमध्ये भरून दाखवते. तर दोन कप भरलेले आहेत, म्हणजे जर आपण क्रीम वापरली तर नक्की एक किलोचा केक आपल्याला मिळू शकतो. त्याच्यामध्ये दोन चमचे मी शुगर पावडर टाकलेली आहे आणि फक्त दुधाचा वापर करून आपण हा केक बनवणार आहोत. तर छानपैकी दूध जितकं आपल्याला आवश्यक आहे तितकं थोडं थोडं टाकत जायचं आणि अशा प्रकारे त्याची छानपैकी पेस्ट बनवायची आहे. तर दिशाने सुद्धा मला मदत केलेली होती ह्या कामासाठी. आणि फक्त एक चमचा मी बेकिंग पावडर वापरलेली आहे, सगळ्यात शेवटी टाकायची ती. आणि इकडे केक टीन मी तयारच करून ठेवलेलं होतं, बटर पेपर वगैरे लावून त्याच्यामध्ये ओतून घेतलं सर्व मिश्रण आणि छानपैकी त्याला टॅप केलेलं आहे दोन तीन वेळा. त्याच्यानंतर वरून मग मी ड्रायफ्रूट थोडेसे टाकलेले होते, कारण आणखीन जरासं छान वाटतं, ॲट्रॅक्टिव्ह दिसतो केक म्हणून. आणि त्याच्यानंतर मग आपण बेक करायला ठेवलेलं आहे. बघा, अशा प्रकारे मी पातेलं दहा मिनटं प्रीहीट करून घेतलेलं होतं. मीठ वगैरे खाली यावेळेस काहीच ठेवलेलं नाही आहे आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट केक ठेवून दिला. साधारण पस्तीस ते चाळीस मिनटं लागतात आपला हा केक रेडी व्हायला, पण खरंच खूपच सुंदर झाला होता केक. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, चाळीस मिनटं झाल्यानंतर मी केक चेक केलेला आहे, तर आपला केक रेडी आहे. आता आपण त्याला बाहेर काढून घेऊयात. छान थंड होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर मग तो टीनमधून बाहेर काढून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी मुलांचा चिल्ड्रन्स डे सेलिब्रेट केलेला आहे. आता थांबते इथे, पण त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघता, लाईकसुद्धा करता, पण कमेंट्स मात्र करत नाही, तर प्लीज एक छोटीशी कमेंट्स नक्की करा.
कमेंट्सद्वारे एखादा सल्ला द्या, मला नक्की आवडेल.
चला भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.